अहमदनगर जिल्हा नागरी सहकारी बँक असोसिएशन पदग्रहण समारंभ संपन्न झालाय. बँकिंग क्षेत्रात झपाट्यानं अनेक बदल होत असताना देशातील बहुसंख्य बँकिंग ग्राहक आधुनिक तंत्रज्ञानाशी जोडले गेलेत. मोठ्या खासगी आणि शासकीय बँका यांच्याशी स्पर्धा करताना आणि भारतीय रिझर्व्ह बँकेशी समन्वय साधताना अनेक आव्हानं सहकारी बँकेसमोर उभी आहे. यातून प्रगती साधण्यासाठी सहकारी बँकेचे संचालक मंडळ, कर्मचारी वर्ग यांना वर्षभराचे सूक्ष्म नियोजन करून भारतीय रिझर्व्ह बँकेशी सुसंवाद साधून प्रगती करावी, असं आवाहन अर्थतज्ज्ञ आणि maharashtra राज्य सहकारी बँक्स फेडरेशन मुंबईचे अध्यक्ष अजय ब्रह्मेचा यांनी व्यक्त केले. अहमदनगर जिल्हा नागरी सहकारी बँक्स असोसिएशनच्या नूतन कार्यकारिणी पदग्रहण समारंभाप्रसंगी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी नूतन अध्यक्ष सत्यन मुंदडा, मावळते अध्यक्ष गिरीश घैसास, नूतन उपाध्यक्ष शिवाजी व्यवहारे, असोसिएशनचे माजी अध्यक्ष अशोक कोठारी, कैलास ठोळे, प्राध्यापिका मेधा काळे, अशोक शेळके यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे अजय ब्रह्मेचा यांनी बोलताना सांगितलं, सहकारी बँकांच्या समोर अनेक आव्हानं असताना त्यावर मात करत प्रगतीची मोठी झेप सहकारी बँकांनी घेतली. राज्य व राष्ट्रीय फेडरेशन जिल्हा बँक असोसिएशनच्या समन्वयातून केंद्र सरकार आणि रिझर्व्ह बँक यांच्याशी सातत्यानं समन्वय करून वेगवेगळे बदल घडवत आहे. सहकारी बँकांनी कार्यप्रणालीत मोठे बदल करून लोकशाही आणि पारदर्शकतेचा अवलंब करून सायबर सुरक्षा, रिस्क मॅनेजमेंट, आधुनिक तंत्रज्ञानाचा बदल आणि ग्राहकांना आकर्षित करणाऱ्या योजना तसेच बँकेचे खर्च कमी करून नफ्यात वाढ करणारी धोरणं राबवणं काळाची गरज आहे. संचालकांनी यापुढे बँकेच्या आणि ग्राहकांच्या फायद्याचा विचार करूनच कर्ज वाटप करणे, रिझर्व्ह बँकेच्या मार्गदर्शक तत्वाचं पालन करणे आवश्यक असल्याचं सांगितलं. तर नूतन अध्यक्ष मुंदडा यांनी नूतन अध्यक्षपदाची जबाबदारी घेताना बँक असोसिएशनचा देदीप्यमान इतिहास प्रेरणा देणारा आहे. येणाऱ्या काळात अहमदनगर जिल्हा बँक्स असोसिएशनमधील सहकारी बँका प्रगतीपथावर नेण्यासाठी विशेष धोरण ठरवणार आहे. राज्य फेडरेशन आणि रिझर्व्ह बँकांशी समन्वय साधून सहकारी बँकांसाठी होणारे बदल, त्यासाठी प्रशिक्षण यावर मोठं काम उभारणार आहे. बँकेचे संचालक, अधिकारी, कर्मचारी यांच्या प्रशिक्षण आणि समन्वयातून देशात बँकिंग क्षेत्रात होणारे मोठे बदल आणि त्याची अंमलबजावणी कशा पद्धतीनं करता येईल यांसह अनेक विषयांवर संवाद साधला. माजी अध्यक्ष आणि अर्थतज्ज्ञ ॲडव्होकेट अशोक कोठारी यांनी तत्कालीन बँक असोसिएशनच्या क्रांतिकारी निर्णयांचा आढावा घेतला. तर या कार्यक्रमाचं औचित्य साधत अहमदनगर जिल्हा बँक असोसिएशनच्या कार्यकाळात बहुमूल्य योगदान देणारे पदाधिकारी CA Girish Ghaisas, advocate Ashok Kothari, Kailas Thole, प्राध्यापिका मेधा काळे, CA Ashok Shelke, Omkar Sheth Bhandari यांच्या वतीनं राजेंद्र वाकचौरे, प्रकाश राठी, नितीन चितळे यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी प्रास्ताविक प्रकाश राठी, अध्यक्षीय सूचना आशा मिस्किन, अनुमोदन सुनील बंब, आभार उपाध्यक्ष शिवाजी व्यवहारे यांनी मानले. यावेळी उद्योजक रामविलास बिहानी तसेच बँक असोसिएशनचे आजी माजी पदाधिकारी, सदस्य जिल्ह्यातील विविध बँकेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य, अधिकारी तसेच शहर सहकारी बँकेचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. अहमदनगर जिल्हा नागरी सहकारी बँक्स असोसिएशनच्या नूतन कार्यकारिणी पदग्रहण समारंभ maharashtraतून राज्य फेडरेशनचे मुंबईचे अध्यक्ष व अर्थतज्ज्ञ अजय ब्रह्मेचा यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी नूतन अध्यक्ष सत्यन मुंदडा यांनी मावळते अध्यक्ष CA Girish Ghaisas यांच्याकडून पदभार स्वीकारला.
आज नूतन अध्यक्ष श्री सत्यनजी मुंदडा साहेब आणि उपाध्यक्ष शिवाजी व्यवहारे साहेब हे आज या असोसिएशनचा धुरा आपल्या खांद्यावर घेतात. आणि त्याचसोबत ज्यांनी मागील जवळपास 5 वर्ष सक्षमपणे, खरं म्हणजे माझ्या नजरेतून एक अभ्यासू व्यक्तिमत्व आणि कायम संपर्कात राहणारं, खरं म्हणजे तुम्ही मला या ठिकाणी बोलवलं का सहकारात बँकेचे आव्हान आहे आणि त्यावर घ्यायची काळजी, एवढा चांगला वक्ता, एवढा चांगला माहिती असलेले व्यक्तिमत्व घैसास सर या ठिकाणी असल्यानंतर खरं माझ्यासारख्या माणसाने काय बोलावं आणि काय नाही बोलावं हा बी मोठा विषय. अभ्यासू व्यक्तिमत्व. सुदैवाने खरं सांगायचं म्हणजे या ज्या सभागृहाचं नाव दिलं आहे स्वर्गीय मुकुंदराजजी आपल्या घैसास सर, त्यांच्या स्मृतीस खरं मी नमन करतो आणि मला 5 वर्ष त्यांच्यासोबत फेडरेशनला काम करण्याची संधी भेटली. खरंच एक अभ्यासू व्यक्तिमत्व होतं आणि फायटिंग डॅशिंग व्यक्तिमत्व होतं. कोणत्याही गोष्टीला मग रिझर्व्ह बँक असो, सहकार खातं असो, कुठेही जाऊन भिडायचं, संस्था सहकारासाठी काम करायचं, सहकारी बँकांना कशा पद्धती काय त्यांच्यासाठी करू शकतो अशा भूमिकेने कायम ते राहिले आणि त्यांचेच भरपूरसे गुण खरं म्हणजे सरांनी त्यांच्यात घेतले आणि त्यांनी सक्षमपणे मागील 5 वर्ष हे असोसिएशन फार चांगल्या पद्धतीने चालवलं. आता जबाबदारी नवीन नवयुवकावर द्यावी म्हणून त्यांनी थांबून एक नवीन व्यक्तिमत्व पुढं करून त्याच्यामार्फत असोसिएशनला आणखीन काहीतरी नवीन चांगल्या गोष्टी होऊ शकतात, त्याचंच प्रत्यय म्हणजे आज झालेला हा पदग्रहण समारंभ. या कार्यक्रमात त्यांनी सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे माजी अध्यक्षांना बोलून त्यांचा यथोचित सत्कार या ठिकाणी केला. कैलासजी ठोळे साहेबांसारखे हुशार आणि एकदम तज्ज्ञ सहकारात कायम त्यांच्या भूमिका व्यवस्थितपणे मांडणार आहेत. आमच्या फेडरेशनवर मागील तुमच्या सर्वांच्या सहकार्याने जवळपास मागच्या 7 वर्षापासून काम करणारे माझे मार्गदर्शक शेळके साहेब, maharashtra असोसिएशनवर मागील 5 वर्षात काम करणाऱ्या काळेताई, खरे या सर्वांचं नगर जिल्ह्यातल्या अर्बन सहकारी बँकेच्या चळवळीत फार मोठा हातभार आहे. आणि खरं माझा संबंध नगर अर्बन कोऑपरेटिव्ह नगर सहकारी नागरी सहकारी बँक असोसिएशन सोबत अशोकजी पितळेंमुळे पहिल्यांदा आला. ज्यावेळी मी फेडरेशनचं इलेक्शन लढवलं होतं आणि मी असोसिएशन गटातून माझं नाशिक जिल्हा विभागात नाव ठेवून तुम्ही काही करू शकता. ठीक आहे, RBIच्या काही पॉलिसी चुकतात, काही गोष्टी चुकतात, त्याचा आपल्याला नुकसान होतं, पण प्रत्येक गोष्ट RBI चुकीची जे असं जर मांडायला गेला तर माझ्या मते कोणत्याही प्रकारे तुम्ही तुमची बँक भविष्यात वाचवू शकणार नाही. तुम्हाला मध्य काढावं लागेल. RBIने सांगितलेले नियम कायदे काय असतील ते पाळावे लागतीलच, त्याला पर्याय नाही. त्या ठिकाणी आपण त्याच्यात काही बदल करण्यासाठी फेडरेशन असो, असोसिएशन असो, नॅशनल फेडरेशन असो, हे प्रत्येक वेळी तुमच्यासाठी त्या दरबारी भांडतील आणि कायम भांडत राहतील. आता एक थोडक्यात सांगायचं उदाहरण झालं म्हणजे आता PMC बँकेचा आपला एवढा मोठा एपिसोड या ठिकाणी झाला. आव्हानं काय म्हटले जातात ना, PMC बँकेसारख्या ठिकाणी एवढा मोठा फ्रॉड झाला, दोन सायमल्टेनियसली अकाउंट सिस्टीम मेंटेन केली गेली, RBIला एक वेगळ्या प्रकारची अकाउंटिंग सिस्टीम सांगितली गेली आणि लोकांना एक वेगळ्या प्रकारची अकाउंटिंग सिस्टीम, त्यामुळे एवढा मोठा गोंधळ त्या ठिकाणी, मोठा फ्रॉड झाला. आणि त्या फ्रॉडमध्ये आपल्या जवळपास महाराष्ट्रातल्या 200 ते 225 अर्बन बँकांनी त्या ठिकाणी त्यांचं ग्रेटिंग ए असल्यामुळे डिपॉझिट्स त्या ठिकाणी दिले होते आणि जवळपास सगळ्या बँका त्याच्यात अडकल्या. त्याचा फार मोठा नुकसान आपल्या क्षेत्राला त्या ठिकाणी झालं. आणि खरं म्हणजे तसं पाहिल्यानंतर जर पाहिलं आपण विचार केला तर जवळपास 2004 बँका आपल्या अर्बन बँका या संपूर्ण भारतात होत्या 1996 साली. त्यानंतर 1996 पासून तर 2024 पर्यंत त्याची संख्या 1470 झाली. आपण विचार केला पाहिजे ह्या का घटतायत? रिझर्व्ह बँकेने कडक कायदे केले, हे केले, त्यामुळे त्या घटत नाही आहेत. आपण केलेल्या चुकांमुळे, आपण केलेल्या सगळ्या परिस्थितीमुळे त्या घटतायत.
आणि विनाकारण त्याचं उद्या प्रपोजल नाही झालं तर हा खर्च पाण्यात जातो. त्याच्यावर एक आम्ही विचार केला की बाबा याच्यात काय करता येईल, आणि त्याप्रमाणे फेडरेशननं नो ड्यूज द्यायची जबाबदारी ही त्यावेळेला स्वीकारली आणि त्या स्कीमचं उद्घाटन त्यावेळचे सहकार मंत्री पतंगराव कदम यांच्या हस्ते मी अध्यक्ष असताना झालेलं. दुसरी गोष्ट अशी होती की आपले दोनच मार्ग होते वसुलीचे, सेक्शन 91, सेक्शन 101.
आणि 91ला बराचसा कालावधी लागत होता, त्यामुळं बँका 101च्या प्रकरणाकडे जायचा प्रयत्न करत असत. परंतु सहकार खात्याकडं तिथं जाऊन साहेब मिटिंगला आहेत, साहेब इकडे आहेत, साहेब तिकडे आहेत, त्यामुळं कधीही त्या प्रकरणाची विल्हेवाट ही फास्ट लागत नव्हती. मग त्यावर काय करायचं, तर त्यावेळेला आम्ही स्वतः 101च्या प्रकरणाकरता ऑन डेप्युटेशन.
प्रतिनिधी जाईद शेख, news today 24, Ahmednagar.